मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये जे गवत बघताय ते सुपर नेपियर गवत आहे. मित्रांनो, हे गवत फक्त 2 महिन्यामध्ये जनावरांना, शेळ्यांना घालण्यासाठी आलेले आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरून बघितलेच असेल की या पद्धतीने नेपियर गवत लावा नाहीतर लावू नका. तर हे अगदी बरोबर आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमचे रान एकदम व्यवस्थित रानाची मशागत करून घ्यायचं आहे. जर रान तुम्ही नांगरले असेल किंवा कुळवले असेल तर तुम्ही व्यवस्थित रोटर मारून रान एका लेवलमध्ये करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये 3.5 फुटाच्या सरी सोडायच्या आहेत. मित्रांनो, तुम्ही 3.5 फुटाच्या सरी सोडून घेतल्यानंतर त्यामध्ये तुमच्याकडे जर्सीचा खत असेल किंवा शेळ्या मेंढ्यांचा खत असेल, तुम्ही तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे शेळी मेंढ्यांचा जर खत असेल तर तो सर्वात एक नंबर आहे. आणि नंतर तुम्ही खत टाकून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जे नेपियर गवताची कांडी असते मित्रांनो, ती कांडी तुम्ही उभ्या पद्धतीने न लावता आडव्या पद्धतीने लागण करायची आहे. कारण तुम्हाला याचा एक फायदा सांगतो. तुम्ही जर उभ्या पद्धतीने जर नेपियर गवताची लागण केली, कांडी उभी अशी जमिनीमध्ये लावून, तर त्याला फुटवा पण कमी येणार आहे आणि ती कांडी मजबूत होणार नाही. आणि जे तुम्ही आडव्या पद्धतीने कांडी लावताय ती खूप मजबूत कांडी होणार आहे आणि त्याला फुटवा पण जास्त फुटणार आहे. कारण तुमच्याकडे जी कांडी असते ती एक डोळ्याची एक एक कांडी काढून तुम्ही लावायची आहे. समजा मित्रांनो, तुम्ही उभ्या पद्धतीने जर नेपियर गवताची लागण केली अशी उभी कांडी लावून, जर समजा जास्त वारे वगैरे आले तर ते जास्त मजबूत नसल्यामुळे ते संपूर्ण पडणार आहे. आणि तुम्ही जे आडव्या पद्धतीने लावलेलं असते ते वारे आले तरी सुद्धा ते नेपियर गवत पडणार नाही. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये जे सध्या गवत बघताय तर ते संपूर्ण 1 एकर गवत आडव्या पद्धतीने लावले आहे. आणि तुम्ही जे गवत लावताय ते बिना कुशीचे गवत निवडायचे आहे, नाहीतर त्या गवताला जास्त जर कूस असली तर तुमचे जनावर पण ते गवत खाणार नाहीत आणि तुम्हाला ते आणायला सुद्धा येणार नाही. जर तुम्हाला चांगल्या जातीचे बियाणे पाहिजे असेल तर आपल्याकडे जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ते आपल्याकडे बियाणे मिळतील, तुम्हाला कांडी मिळेल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता.
आणि मित्रांनो, तुम्ही नेपियर गवत लावत असताना जर तुम्ही गवत लावत असताना तुम्ही व्यवस्थित लावायचे आहे, तर गवत लावणार आहे तर उगाच न खत घालता न व्यवस्थित सरी सोडता कशाला लावायचे, त्यापेक्षा तुम्ही नाही लावलेले बरे आहे. व्यवस्थित तुम्ही रानाची मशागत करून रान रोटरून एकदम व्यवस्थित 3.5 फुटाची सरी सोडून तुम्ही त्यामध्ये खत टाकून जर तुम्ही व्यवस्थित लावले तर खूप मस्त असे गवत येणार आहे. त्यामुळे गवत लावताना या बारीक सारीक गोष्टींची खूप काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, हे जे गवत तुम्ही बघताय ह्या गवताच्या वाढीचा वेग खूप जबरदस्त आहे आणि तुम्ही एकदा ह्या चाऱ्याची लागवड केली तर मित्रांनो तुम्हाला 5-6 वर्ष कसलेच टेन्शन नाही. आणि या चाऱ्यामध्ये 10-12% प्रोटीनचे प्रमाण आहे, त्यामुळे जनावरांमध्ये दूध वाढीसाठी हा चारा एक नंबर आहे. मित्रांनो, आता या गवताची उंची जवळजवळ 15 फुटापर्यंत गेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर हे गवत 1 एकर लावायचा जर प्लॅन असेल तर मित्रांनो एका एकरामध्ये 5000च्या आसपास कांड्या लागतात. आणि मित्रांनो, हा 12 महिने हिरवा चारा तुमच्याकडे राहणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला नेपियर गवत लागवडीविषयी काही अडचण आली किंवा तुम्हाला नेपियर गवत कोणते लावावे, कसे लावावे, काय लावावे किंवा खत व्यवस्थापन कसे करावे किंवा आणखी काय जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही बिनधास्त मला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही बिनधास्त मला कॉल करू शकता कधी आणि केव्हाही. धन्यवाद मित्रांनो.